नमस्ते मित्रांनो, मी आहे सध्या तासवडे टोल नाक्याच्या नजीक आणि या तासवडे टोल नाक्याच्या नजीक रस्त्याचं जे काम चाललंय या रस्त्याच्या कामाचे तर यापूर्वी सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला होता आणि इतकी भयानक स्थिती या टोल नाक्यावर निर्माण झाली आहे आणि वाहतूक वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. नॅशनल हायवे क्रमांक चार आणि आशिया हायवे क्रमांक फोर्टी एट असे या महामार्गाचं स्वरूप आहे. आपण बघा की National Highway Authority of India हे या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने हे नॅशनल हायवे नंबर चार शेंद्रे ते कागल या रस्त्याचं सहा पदरीकरणाचं काम आहे. हे सहा पदरीकरणाचं जे काम आहे हे दिलेलं आहे अदानी उद्योग समूहाला आणि हे तीन वर्षामध्ये काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि अदानी उद्योग समूहानं हे काम दिलं D P Jain infrastructure private लिमिटेडला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून. आणि याच्यामध्ये जे रेग्युलेटिंग अथॉरिटी आहे ती आहे National Highway Authority of India आणि त्याचे जे प्रकल्प संचालक आहेत ते पंदरकर साहेब आहेत. मी नाव परत एकदा घेतो, प्रकल्प संचालक पंदरकर साहेब आहेत. आता या पंदरकर साहेबांना इथं प्रकल्प संचालक म्हणून नेमलंय आणि या पंदरकर साहेबांची ती जबाबदारी आहे, ही ड्युटी कास्ट केलेली आहे, ती काय आहे की नॅशनल हायवे नंबर चारचं रस्त्याचं जे काम चाललंय त्याच्यामध्ये जे होणारं काम गुणवत्तापूर्ण आहे का, त्याचबरोबर ते जे काम आहे ते काम करत असताना वाहतुकीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जे वाहतूक सुरळीत चालू आहे का, हे सगळं याच्यामध्ये त्या प्रकल्प संचालकांनी बघायचं आहे. परंतु आज गेली तीन वर्ष झालं हे रस्त्याचं काम चालू आहे. आपण बघताय की हा जो जीव घेणा खड्डा आहे की म्हणजे संवेदनहीन लोक कसे असू शकतात याच्यामध्ये जर टू व्हीलर एखादी गेली, टू व्हीलर यायला लागलेले आहे, तर याच्यामध्ये एखादी टू व्हीलर गेली तर डायरेक्ट त्याला प्रवेश स्वर्गातच आहे. जे आपण वाहनांच्या रांगा बघा, ह्या वाहनधारकांची काय चूक आहे? यांनी टोल भरला, शंभर मीटर अंतरावर हे सगळे टोल भरून आलेली वाहनं आहेत. आता यांनी टोल भरला ही यांची चूक आहे का? यांनी वाहनं घेतली ही यांची चूक आहे का? हे कोणाच्या तरी सेवेसाठी चाललेत हा, ही चूक आहे. म्हणजे नॅशनल हायवे नंबर चार याच्यावर हे असं पाणी साठतंय आणि हे पाणी साठण्याची बुद्धी, हे पाणी साठलं, हे साठलेलं पाणी बाहेर काढून द्यावं आणि पाणी बाहेर काढून दिल्यानंतर इथली वाहतूक सुरळीत होईल, एवढा कॉमन सेन्स या B E, M E, M Tech अशा या प्रकारचे डिग्री प्राप्त इंजिनियर हायर केलेत या कामावर. अदानीनं केलेत, डी पी जैननं केलेत, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने केलेत. त्यांना एवढा कॉमन सेन्स नसावा की याच्यामध्ये हे जे पाणी साठतंय हे पाणी काढल्याशिवाय इथं पडणारे डबरे आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत आणि वाहतूक सुरळीत होणार नाही. अशा लांबच्या लांब रांगा फक्त केवळ या डबऱ्यांमुळे झालेत. याच्यामध्ये जर एखादा पेशंट असेल, ॲम्ब्युलन्स असेल, हार्ट अटॅक झालेला व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीची काय अवस्था होईल? रात्रीचं जर एखादा वाहतूक वाहनधारक असेल, तो रात्रीचा प्रवास करत असेल, त्याला हे जर डबरे दिसले नाही तर ह्या पाण्यात, तर दुसऱ्या दिवशी त्यांना जवळचं हॉस्पिटलच बघावं लागेल. मित्रांनो, ह्या ज्या अशा बाबी आहेत, अशा बाबी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या तरी सुद्धा हे प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं झाले. मी परत एकदा नाव घेईन की या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे हे प्रकल्प संचालक आहेत पंधारकर साहेब आहेत. या पंधारकर साहेबांनी जरा याच्यात प्रत्यक्ष येऊन लक्ष दिलं पाहिजे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा माजी तालुका अध्यक्ष या नात्यानं मी प्रकल्प संचालक पंधरकर साहेब यांना आज हा एक निर्वाणीचा इशारा देतोय की जर आजच्या आज हा डबरा भरला गेला नाही, इथली वाहतूक सुरळीत केली नाही, तर उद्याच्याला याच डबऱ्यामध्ये मी माझं आत्मसमर्पण करणार आहे. पंधरकर साहेब यांना माझी नम्र विनंती आहे, जर मला जर कुणी त्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे कोणी पाहत असेल तर त्यांना मी सांगतो की उद्या दोन दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत या जो खड्डा आहे हा जर खड्डा भरला नाही तर याच खड्ड्यामध्ये उद्या सकाळी मी उपोषणाला बसणार आहे. कृपया याची नोंद घ्यावी. मग मला कुणाचा तरी फोन येईल, मी त्याच्यापासून परत असं होणार नाही. आणि नुसतं मीच नाही तर या परिसरातले सगळे जे ग्रामस्थ आहेत, जे वाहतूकदार आहेत, जे गाड्या मालक आहेत, चालक आहेत, ह्या सगळ्यांना घेऊन इथं फार मोठं एक आंदोलन निर्माण केलं जाईल याची विनंती, याची दखल प्रकल्प संचालकांनी घेतली पाहिजे. अहो ही गाडी कशी फसली आहे,
बोर्ड लावून ठेवा ना साहेब, एक बोर्ड लावा ना की बाबा इकडं खड्डा आहे.
बोर्ड नाही, लाईव्ह चाललंय. आता हा वाहनधारक काय म्हणतोय की इथं खड्डा आहे असा बोर्ड लावा. आता वाहनधारकाला एक साधी सूचना आहे, बाबा खड्डा आहे तर बोर्ड लावा, पण बोर्ड लावून जाणार कुठनं? हा, बोर्ड जरी लावला तरी वाहतूक जाणार कुठनं? बोला बोला. हा, आता अक्षरशः हे हा जो टू व्हीलरवाला आहे तो टू व्हीलरवाला काय म्हटला, त्याने एक खरं खरं एक शिवी दिली. हा, त्यानं एक शिवी दिली. अरे काय म्हणजे एवढं सुद्धा होऊन सुद्धा आता दैनिक पुढारीचे एक वर्तमान निघाले, काय ही प्रेसची गाडी निघाल्या. आता प्रेसवाल्यांनी लिहा, पुढारी तुम्ही आहे. दैनिक पुढारीची दैनिक पुढारीची एक गाडी इथून गेली आता प्रेसची, तर ते सुद्धा म्हटलेत बघा जरा. आता संपादक किंवा वर्तमानपत्राच्या पत्रकारांनी सुद्धा हात टेकलेत या सिस्टम पुढं. ही जी मुजोर यंत्रणा आहे. बोला काय दोन शब्द, दुनिया ऐकत्या,
काय एवढे खड्डे पावसाळ्यात काय काय करणार काय
ऐकतेत लोक. बोला बोला
काय खरं नाही. काय चाललंय?
बोला, तुम्ही ऐकताय दुनिया.
काय झाला या रस्त्याच्या आला घोडा लावा चांगला.
जरा बोला, जोरात बोला, ऐक लाईव्ह आहे.
गाड्या मोडायला लागल्या आमच्या.
नाही बोला अजून काय जोरात प्रतिक्रिया, शिव्या बिव्या काय दे असले तर द्या.
काय
बोलो बोलो, दो मिनिट बोलो, दो बोलो बोलो.
अरे गाड़ी पलटी हो जाएगी तो कौन जवाबदार होगा? माल हमारा क्या होगा?
माझ्या हे जे लाईव्ह बघताय मित्रांनो, बरेच लोक हे लाईव्ह बघतायत. गणेश जाधव आहे,
टोल द्यायचा का यांना?
या की बोला की
हा? फोडलं पाहिजे ते टोल आणि ह्यासनी पण.
बोला, जो जरा बोला, जवळ बोला.
हा? होय, टोल पण फोडलं पाहिजे ते, ह्यासनी पण फोडलं पाहिजे. अशा रस्त्याला टोल द्यायचा का?
काय झालं पाहिजे? हा हा हा, जोरात बोला.
हा?
अरे क्या विक्रम कदम, गणेश जाधव, मदन जाधव, यशवंत यादव, शुभम कांबळे, सर्वांना माझी विनंती आहे की हा जो माझा लाईव्ह व्हिडिओ आहे तो शेअर करा, भरपूर प्रमाणात शेअर करा, जितकं होईल तितकं शेअर करा. गंमत बघा, हो का, एका नवीन गाडीची अवस्था काय झाली तुम्हाला बघायची असेल तर दाखवतो. माणसाला बघा, ही गाडी आहे की नाही आतराई झाल्या, आणि गाडी आतराई झालेल्या कारणानं नवीन गाडी आहे, पुढं पण जात नाही मागं पण जात. तटले इंजन खाली, इंजिन खाली तटलंय.
काय झालं बघा की आता.
ही गंमत बघा नुसती. असू दे दोन मिनिटं, दोन मिनिटं असू दे. ही गाडी बघा आतराई झाल्या खड्ड्यांमुळं. हा, आता ही जाते का पुढे? नवीन गाडीची अवस्था आहे. तुमची गाडी थटल, इकडं मारा, इंजिन थटल, इंजिन या बाजूला मारा. जाऊ द्या, जाऊ द्या.
पण धक्क्याने निघाल ना मागवायला टाकलं सगळं.
हा थांबा, हा हा हा, गमतीचाच भाग आहे सगळा. मित्रांनो, परत एकदा माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की माझा हा जो व्हिडिओ आहे मी अपलोड केला तर सगळ्यांनी त्याला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला. कारण हे जे मुजोर प्रशासन आहे, हो
सोशल मीडियावर
सोश लाईव्ह आहे, लाईव्ह
हो लावून टाकून द्या.
चालूच आहे. हे वकील साहेब निघालेत बघा, वकील साहेबांची पण गाडी कशी धडाक.
बघा अवस्था.
अरे
लाईव्ह सुरू करा.
लाईव्ह काय बघतायत लोक.
I I आनंद घ्या,
खड्ड्यांचा आनंद घ्या.
खड्ड्यांचा आनंद घ्या, खड्ड्यांचा. अरे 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 आता बघा इंडिकेटर इथं ठेवलाय, त्या इंडिकेटरची अवस्था काय आहे बघा.
समुद्र झालाय म्हणा.
डबऱ्यांचा indicator. I I I I I.
इथे या, समुद्र झालाय म्हणा. समुद्र झालाय समुद्र.
गाड़ी जाएगा साला, पड़ जाएगा टायर.
गिरताय.
सर्व वाहनधारकांना माझी नम्रतेची विनंती आहे की जे पुण्यावरून कराडकडे वाहतूक करणार आहेत, जाणार आहेत, तासवडे टोल नाक्याच्या पुढं फार मोठा खड्डा आहे, त्याच्यामध्ये आपली गाडी फसून त्याचं नुकसान होऊ शकतं, अपघात होऊ शकतो, दुर्घटना होऊ शकते. आपण काळजीपूर्वक त्याच्यामध्ये वाहतूक करावी आणि हा जो व्हिडिओ आहे हा भरपूर प्रमाणात शेअर करावा.